नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवा व काव्याचा भूतकाळ सर्वांच्या समोर आल्यानंतर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनीही एक मोठा निर्णय घेते आणि ती बोलते, मी तुम्हा दोघांचे लग्न लावून देणार आहे. तेव्हा बाबा बोलतात, अगं नंदिनी तू हे काय बोलत आहेस? तेव्हा नंदिनी बाबांना बोलते, बाबा आपण सर्वजण मिळून जीवा व काव्याचे लग्न लावून देऊयात. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो पार्थ जीवा व सर्वांना बोलतो, माझ्या व काव्याच्या डिवोर्सनंतर काहीही बिघडणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, तसेच आम्ही सर्वांनी अगोदरच डिवोर्स फाईल केलेली आहे. आणि तेव्हा आई बाबा यांना सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही रागाने आपली बॅग भरून घर सोडून निघालेली असते. तेव्हा जीवा हा तिला थांबवण्यासाठी विनवणी करत असतो व तिच्यापुढे हात जोडून बोलतो, नंदिनी तू माझ्या जीवनातलं अंतिम सत्य आहेस. आणि तेव्हा नंदिनीला अतिशय राग येतो व ती जीवा व तिचा एकत्रितपणे असलेला फोटो खाली आदळून फोडून टाकते आणि बोलते, जीवा आपल्या जीवनातलं अंतिम सत्य हेच आहे. तेव्हा जीवाला काय उत्तर द्यावे हे समजत नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी आणि पार्थ जीवा व काव्याचे लग्न लावून देणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.